नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण लाभार्थ्यांना मिळणार दरमहा रुपये 3000. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की हे 3000 रुपये आपल्याला मिळणार आहेत किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील ज्या काही संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील बातम्या असतात, अपडेट असतात, तर त्या आपल्या चॅनलवर सगळ्यात अगोदर दिल्या जातात. त्यामुळे ही सुद्धा नुकतीच आलेली बातमी आहे आणि बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा, वाशीमधून बातमी आहे. सर्वसामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, परित्यक्ता विधवा, शेतकरी समस्या व दिव्यांग यांच्या विविध समस्या तसेच अर्थसहाय्य अनुदानाच्या रकमेत वाढ करण्याच्या मागणीसाठी सिंहगर्जना युवक अपंग विकास सामाजिक संघटना व राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे मनीष डांगे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तर मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तर तो वाढून मिळावा यासाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर मनीष डांगे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई रक्कम देण्यात यावी, पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी, पंतप्रधान किसान सन्मान योजना व आधार कार्ड लिंक KYC करून त्वरित अनुदान वितरित करावे, रासायनिक खतांची दरवाढ त्वरित रद्द करावी, खतासोबत इतर औषधे जबरीने देऊ नये, ग्रामीण भागात व नागरी क्षेत्रात पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजना, रमाई आवास योजनामध्ये 1,20,000 रुपयावरून 3 लाख रुपये एवढी रक्कम करावी. शहरी भागात प्रधानमंत्री आवास, रमाई आवास योजना 2,50,000 5 लाख रुपये करण्यात यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या विविध मागण्या होत्या की या संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, त्यानंतर खतांचे भाव कमी करण्यात यावे, त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा इतर आवास योजनांचा जो काही लाभ आहे तर तो वाढवून देण्यात यावा आणि शहरी भागातील ज्या काही आवास योजनांचा लाभ सुद्धा 5 लाख रुपये करण्यात यावा. तर अशा प्रकारच्या विविध मागण्या या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो की संजय गांधी निराधार योजनेबाबत नेमकी काय मागणी होती तर ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी Sanjay Gandhi Niradhar Yojana यामध्ये दिल्या जाणाऱ्या 1500 रुपये अनुदानामध्ये वाढ करून 3000 रुपये करण्यात यावे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत यांना प्राप्त होणाऱ्या विकास निधीतून दिव्यांगांकरता राखीव असलेल्या 5% निधी खर्च करावा. राज्यातील बोगस अपंग शाळा, वसतिगृह शाळा यांची चौकशी करून त्या बंद कराव्या. ज्या दिव्यांगांच्या परिवारात 3 एकर कोरडवाहू व 1 एकर ओलिताची शेती आहे अशा दिव्यांगांना योजनाचा लाभ द्यावा. दिव्यांगांना वित्त व विकास महामंडळाने दिलेली कर्जे त्वरित माफ करावी. दिव्यांगांना लघुउद्योग व निवासासाठी 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आहे की या योजनेअंतर्गत आतापर्यंत 1500 रुपये दिले जातात, तर यामध्ये वाढ करून दर महिन्याला 3000 रुपये करण्यात यावे. त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना अगदी ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका तर या ठिकाणी जो काही निधी आहे तर त्या निधीमध्ये 5% वाढ करण्यात यावी. तसेच ज्या काही बोगस अपंग शाळा आहे, वसतिगृह आहे ते बंद करण्यात याव्या. त्यानंतर त्यांच्या निवासासाठी 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. अशा प्रकारे दिव्यांगांसाठी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे संजय गांधी निराधार योजनेचे जे काही अनुदान आहे तर ते रुपये दरमहा 3000 देण्यात यावे या संदर्भात मोर्चे आंदोलन सुरू झालेले आहे. आणि आता आपल्याला बघायला मिळाली की येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर यामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आणि या संदर्भात जे काही नवीन अपडेट येतील संपूर्ण महाराष्ट्रातून तर ते अपडेट वेळोवेळी आपल्यासोबत शेअर केले जातील, आपल्या चॅनलवर ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या जातील. त्यामुळे आपण या चॅनल सोबत कंटिन्यू राहा, म्हणजे आपल्याला या योजनेच्या पैशा संदर्भात अधिकृत माहिती मिळत जाते. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही तर त्या लाभार्थ्यांना आज सायंकाळपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात आणि बँकेचे काम या युद्धस्तरावर सुरू आहे आणि उर्वरित पैसे त्याचबरोबर मार्चचा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या खात्यावर आता आज जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. तर मित्रांनो आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.